वा वा, का बोलतो हा.
काय बोलू आता?
बोल. माणसं दिसू दे मग, बसून घे तू.
दिसतं ना मागचं. का बा? बघ का. एक पफ. एक पफ. आली का आपली टीम आली का? जिंकले? सेकंड राऊंड का फर्स्ट राऊंड?
हा.
अरे बापरे. मग
हॅलो हॅलो, नमस्कार आहे. बघा, अं, माझ्या मित्राचं शॉप आहे हे वडापावचं, नक्षत्रवाडी पैठण रोडला, आणि आपले तेरा हजार कंप्लीट होत आहेत युट्यूबला. तर खरंच मनापासून आभार आहे तुमचा. बघा वडापाव किती क्रंची आहे. भाऊ सॉस द्या ना, सॉस. हे आपले मित्र आहे, हे दिसते चेहऱ्याने भारी.
वा वा, एक नंबर.
हे आपले मित्र आहे राहुल भाऊ शिंदे. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
या भाऊ समोर या, बोला तुम्ही काहीतरी बोला, दोन चार शब्द बोला. असं बोलायचं बघ, मी कसं बोलतो बघ, लाजायचं नाही, लाजायचं नाही. काय माझं माहिती का, जेव्हा खपा खप पैसे चालू होते ना युट्यूब कडून, तेव्हा मग लोक तोंडात बोटं घालते. तर हॅलो गाईज, नमस्कार. AryanGaikwadvlog मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि तुम्ही बघताय AryanGaikwadvlog. माझ्या मित्राचं शॉप आहे क्रंची वडापाव कोल्हापुरी. तर नक्की खाण्यासाठी या. हे बघा वडापाव, क्रंची वडापाव. भाऊ मला येता ना सास नाही, सास आहे का नक्की सास आहे का?
हो सर.
हे- हे. हा, नक्की या ना. तुम्ही जर समजा पैठण रोडला जाताना नक्षत्रवाडी कांचीवाडीच्या समोर आहे नक्षत्रवाडी, माझं गाव आहे. हा, इथं सगळ्याला कोणाला विचारा डिशवाला कोण राहतो, तुम्हाला घरी नेऊन सोडतील माझ्या. डिशवाला, डिशवाला फेमस आहे इथं. हा, डिश म्हणजे हे ही डिश नाही बघा, वडापाव तोंडाला पाणी सुटलं की नाही? हा, तो माझ्या बी सुटलंय, मला खाऊ द्या आता. ठीक आहे, चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. आणि बघा राहुल भाऊ शिंदे सोबत बोला तुम्ही तोपर्यंत.
वा, नक्की भेट द्या आमच्या शॉपला.
भाऊ नाव सांग.
समर्थ.
अरे बाप बिप आडनाव बिडनाव आहे की नाही?
समर्थ काय?
समर्थ राजमाळी.
हे माझ्याच पोरग आहे, याच्या बाप्पावर जाऊ नका. दोनशे तीन जण लाईव्ह लाईव्ह बघतायत तुला. तुला तेरा हजार लोक पब्लिक पाहू राहिली जनता. भाऊ खरंच भारी आहे. आणि सास टाकून तर लय भारी.
आणि त्यासोबत कवळी पोरगी, आपलं कवळी मिरची असली तर अजून मजा वाटते. बा मिरची पण कवळी भारी, कवळी मिरची बा. आज थोडा लेट झालो मी जॉबवरून. कोणाला वडापाव खायचा असेल तर नक्की या क्रंची वडापाव, पार्सल सेवा उपलब्ध आहे बा, पार्सल सेवा उपलब्ध. म्हणजे कोणाला पाहिजे असलं तर आपला नंबर घ्या, एक सात चौदा. माणसं कोण टाकले, दिशा लागले, बरोबर आहे. आपल्याच पोरांना टाकलं का? आपल्याच पोरांना टाकलं, लहान आहे पोरांनी का? मोठं आपल्या ओळखीचं आहे.
बोला ना त्याच्यावर काही.
बोल ना.
रिव्हर्स आहे.
कुलकर्णी डॉक्टरला एकदा भेटून जाऊ. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. नक्की चॅनल सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामला माझे साडेसहाशे झाले कंप्लीट. आता साक्षी दळवीला भेटायला जायचं होतं, पण जाऊ, ती इंस्टाला फेमस आहे, आपण युट्यूबला आहे, पैसे आपल्याला जास्त आहे. नमस्कार, बाय. शेवटचा घास आहे, मस्त आहे, मस्त आहे. हॅलो भाऊ शिंदे, तिखट लागली.
नक्की चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. AryanGaikwadvlog बारा सातशे झालेले. आता हे लाईव्ह झाल्यानंतर टोटल तेरा हजार कंप्लीट होतील माझे. तेरा पंधराचं टार्गेट आहे. तीन महिन्यात तेरा हजार झाले. तुमचा असाच सपोर्ट राहू द्या. भाऊ आपले राहुल शिंदे, असं कर.
असं.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
हे टोटल काउंट उरलं. शेवटला मी जेव्हा बंद करीन ना तेव्हा तीन साडेतीन हजार लोक पाहिले असं. चल नाईन्टी मारतो आता. आपलं चहाची नाईन्टी मारतो. सॉरी गाईस, बघा बाहेरून दाखवतोय. हे राहुल भाऊच बघा किती बाहेर टाकले मस्त मस्त कोल्हापुरी. इतकं तिखट लागलं का संध्याकाळी. असं कर भाऊ, असं कर. नक्की या म्हणा,
या.
वडापाव खायला नक्की या.
वडापाव खायला नक्की
हा बघा किती स्माईल आहे बघा, असं वाटतंय याचा फोटो काढून डायरेक्ट मोबाईलच्या वॉलपेपर ठेवावं. बघा खूप धन्यवाद भाऊ. आपला मित्र आहे ह्यो, बालमित्र आहे. म्हणजे आम्ही जेव्हा अंडर कंट्री फिरत होतो का तेव्हापासून आहे. आता नाही, आता नाही, आता मोठी पॅन्ट घालतो मी. चला धन्यवाद.
या.
कॉमेडीचा व्हिडिओ टाकतो मी, कॉमेडी मारू लागते मध्ये मध्ये. हॅलो नमस्कार. बघा कसं आहे, हे आपला मित्र आहे गायकवाड. असं याचं पण आहे, याचं पण आहे. श्रीकृष्ण अमृततुल्य गायकवाड बंधू आपलेच आहे ते, आपलेच आहे. हा, आवाज थोडा कमी कर. बोल पुढे. तू युट्यूबला लाईव्ह पाहू राहिले लोक, तेरा हजार लोक युट्यूबवर चालू म्हणजे मोठा. तीन महिन्यात तेरा हजार सबस्क्राईब आहे. बोल बोल. गायकवाड आहे म्हणा. हा? हेच बोल. काय आपलं आपलं हे बघा, आपल्या मित्राचं जे हे भाऊचं आहे गायकवाड बंधूंचं नक्षत्रवाडी येतं चहाचं आहे श्रीकृष्ण अमृततुल्य. ते आपल्या जी भाजलेली आहे. हम्म. चहा बघा किती किती भारी, किती रुपयाचा आहे? तर आपल्याला ते पाच रुपयाला लावणार आहे. नाही माझ्या के चहा खूप टेस्ट आहे, भारी टेस्ट मस्त आहे. नक्की या. बघा अगोदर वडापाव खाल्ला राहुल भाऊची इथं, मग चहा घेतो.
Disconnected.
वाजवा वाजवा गाणं वाजवा. आपले भाऊ आहे गायकवाड भाऊ, म्हणजे यांचे वडील आणि आपलं लय नातं पहिल्यापासून रिलेशन रिलेशन चांगलं आहे. बरोबर आहे भाऊ.
Paired.
म्हणजे पप्पा लय चांगले, याची मम्मी भाऊ आहे, म्हणजे वय नाही माझी, वय नाही.
हा, हे यांचं इथं कंटिन्यू सिग्नलचा काही प्रॉब्लेम आला, याच्या वडील मला फोन करायचे आणि घ्यायला यायचे. यांचा कांचवाडला पण शॉप आहे. हे महाराष्ट्र भरला ते शिवबाची तलवार लाव. शिवजयंती येऊ राहिली एकोणीस फेब्रुवारीला, तर भाऊला सांगितलं मी शिवबाची तलवार लावा. जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. काय नीट चालणार
हमरी अटरिया पे आओ सारे.
झाला असं झाला हे ते स्किप करावं लागेल तुला. तर युट्यूबला आपले तेरा हजार कंप्लीट होत आहे. अरे हो दे आवाज, हो दे आवाज, आवाज आले.
मराठ्यांच्या देव्हाऱ्यातली देवता आहे. तिची सरेआम विटंबना चालली. हा बंदोबस्त झालाच पाहिजे. तशी तर आम्ही तलवार घेऊन निघू पन्हाळ्याच्या मागे.
अरे हो का, हे वरती वाटत आहे. हे चालणार का? आला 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 तू ऐकाय लाईव्ह मध्ये आता. दिसतोय का?
Disconnected.
आता पाय, हे भाऊच आहे बघा, हे भाऊचं चहाच आहे श्रीकृष्ण. दिसतोय का बघ बरं, तुला दिसू राहिलं का? दिसतंय का? गायकवाड बंधू, हे आपले टेलर आहे आपले, अं, आपलं ड्राय क्लिनिंगचं आहे, राऊत राऊत बंधूंचं. हे पण आपल्याला नातेवाईक आहे लांबचे. बघा, मला पेढा व खवा मिळेल. चल भाऊ धन्यवाद. हे झाले, हे झाले.
फॉलो केलं, सबस्क्राईब केलं बघ तुम्हाला.
अरे कसं माझे आता हे लाईव्ह संपलं का दोन अडीचशे सबस्क्रायबर असे वाटते माझे.
ठीक आहे, फॉलो केलं.
हो, धन्यवाद धन्यवाद. ओके
लाईक.
बघा पैसे दिले बरं का मी, म्हणजे फ्रीमध्ये चहा नव्हतं गेलो, सबस्क्रायबर केला म्हणून नाही, तर चहा चहाचे पैसे दिले मी. हा हे बा यांचं मेनू कार्ड आहे इथं, श्रीकृष्ण अमृतुल्य. हे बा चहा, lemon tea, lemon grass, masala tea, ginger tea, हे काय कार्डन इलायची चहा, गॅगरी गुळाचा चहा. दत्त्याला वाटतं, दत्त्याला राम राम. दत्त्याला दत्त्या, अरे दत्त्या बघू राहिला, अरे लाईव्ह मध्ये दत्त्या तू उधर काय बरं लाईव्ह दिसतो. हे बघा हे पण आपले मित्र आहे लक्ष्मण माळी, ते त्याला मटण नाही का ते नक्षत्रवाडीचं, त्याचं आहे ते. म्हणजे त्याच्याकडे चेहऱ्याकडे जाऊ नका, ते चांगला माणूस आहे, चांगला माणूस तो. हे होय. पहा किती भारी स्माईल आहे पहा त्याची, असं वाटतं त्याचा मोबाईलचा फोटो काढून लगेच वॉलपेपर ठेवा. हे त्यांचे बंधू आहे, लहान आहे किसन भाऊ माळी. शेमूट लागला. हे जय महाराष्ट्र बोला. हे लक्ष्मण माळी आहे, तुला युट्यूबला तेरा हजार लोक लाईव्ह पाहू राहिले. तो नाव सांग रे भैया. हे लोकांना दिसत आहे की नाही? हा बघा लोखंडाचं आहे हे, आंबोरे रिक्षावालाच पोरग आहे ते नाही का पटका राहतो त्यांच्या बाबा बिबा, टोपी राहते काय टोपी. हाय बघ, हाय कर हाय कर. आणि यो हे तिडकेच गजानन तिडकेच पोरग आहे. हॅलो दुसरा लागला लाईव्ह काय बरं काय म्हणतो माझ्या चॅनलला जाऊन पाय. हा AryanGaikwadvlog. काय तुला दुसरं लागा टोटल काउंट होऊन बा. याच्याकडे सगळे आयटम भारी भेटते. आयटम म्हणजे लाईट बिट दाखवत नाही. प्रोफाईलला क्लिक कर ना, प्रोफाईलला क्लिक करता हो दिसन तुला. हे बा हे लक्ष्मण भाऊ माळी आहे, हाईट पाहायची म्हणजे इथून सुरुवात होती अशी तर डायरेक्ट फॅन पर्यंत जाते. पहा हात लावर फॅनला
तुम्हाला.
बघा लाईव्ह मध्ये लाजू राहिला तो. किसन भाऊ माळी, जय महाराष्ट्र भाऊला. बघा आता पहा किती भारी गोल जाईल.
आठ आठ जण पाहिजे रे.
आता टोटल काउंट नंतर होतं ना शेवटी. हे दाखव मॉम डॅड, आपल्या बहिणीची फोटो आहे ना, पप्पाच फोटो. ते मी नक्षत्र आलो होतो भाईच, हे नक्षत्र आलो होतो. सगळ्यात पहिले हे हे लांबट नाही का त्याच्या घरी जायचं निघाल. मग आपला दोस्त आहे, मित्र आहे तो, अंडरपॅन्ट मित्र आहे आम्ही. मस्त धन्यवाद.
बोलल्याबद्दल. ते बघा, हे कसं शॉप आहे इलेक्ट्रॉनिक्सचं. इलेक्ट्रॉनिक्सचं जर समजा पार्ट घ्यायचे असं काही तर नक्षत्रवाडीला स्मित भैया, स्मित भैया त्रिवेदींचा जो गाळा आहे, गाळे, तिथे याचं शॉप आहे श्रीकृष्ण इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक्स. तर नक्की आणि दिसतं बी काम
श्रेया रे, श्रेया आहे, श्रेया इलेक्ट्रॉनिक्स.
त्या इलेक्ट्रॉनिक आहे आणि हे आपले खिडकी बंधू आहे. ठीक आहे, बोल.
बोला.
चॅनलला सबस्क्राईब करा, नक्की लाईक करा, शेअर करा.
हा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आमच्या भाऊला मदत करा, हेल्प करा,
हा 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 हेल्प करा. हे नक्की कंप्लीट होतात आपले, तेरा हजार कंप्लीट होतात. बघा, आपले मित्र आहे, लय जिगरी आहे.
सबस्क्राईब करा आमच्या भाऊला.
यांचं यांचं फोटोचं शॉप आहे, फोटोशॉपचं दुकान आहे याचं यांचं.
हा.
आणि बघा भाऊचं भाऊचं काय बघा, शिवजयंती येऊ राहिली आता एकोणीस फेब्रुवारीला. बघा नक्की व्हिडिओ टाकू आपण शिवजयंतीचे. आणि राहुल भाऊची तर वडापाव खाल्लेला आहे मस्त, मिरची कधी घट लागली. चला धन्यवाद गाईज, बाय. नंतर पुन्हा AryanGaikwadvlog मध्ये पुन्हा भेटू. इंस्टाग्राम I D हीच आहे, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा इंस्टाला पण. चला बाय गाईज, जय महाराष्ट्र.